नमस्कार, मी डॉक्टर गौरी. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण त्वचा रोग यामधून इसब म्हणजेच एक्झिमा या आजाराची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी इसब हा कसा होतो, इसब म्हणजे नक्की काय, त्याची लक्षणे कशी असतात व यावर होमिओपॅथिक उपचार तसेच घरगुती उपचार काही करता येतात का याची माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात की इसब म्हणजे काय. तर जेव्हा तुमच्या त्वचेवर कोरडेपणा येतो, खाज येते, त्या ठिकाणी पुरळ येते व त्यामधून पाण्यासारखा द्राव हा बाहेर पडतो, ही जेव्हा स्किनची कंडिशन तयार होते त्याला इसब असं म्हणलं जातं. याला इंग्लिशमध्ये एक्झिमा असं म्हणतात. आता हा इसब दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे ओला इसब म्हणजे वेट एक्झिमा. यामध्ये ज्या ठिकाणी इसबचा पॅच तयार झालेला आहे त्या ठिकाणी आगाग होत असते, कोरडेपणा आलेला असतो त्या भागावर व तिथे बारीक बारीक फुटकुळे आलेले असतात व त्याच्यामधून कंटिन्युअसली पाणीही वाहत असते. कधी त्या पाण्यामध्ये रंग हा बदलला जातो, तो थोडा पिवळसर होतो, म्हणजे तिथं पस फॉर्मेशन होते, त्यामध्ये चिकटपणा येतो, चिकट स्राव तयार होतो, तर कधी त्याला वाससुद्धा येत असतो. ही झाली ओल्या इसब म्हणजे वेट एक्झिमाची लक्षणं. ड्राय एक्झिमामध्ये पेशंटला प्रचंड खाज येत असते, कोरडेपणा असतो त्या त्वचेवर, तसेच त्या ठिकाणी पांढरट रंगाचा थर हा तयार झालेला असतो. ही लक्षणं तुम्हाला ड्राय एक्झिमामध्ये दिसून येतात. एक्झिमा जेव्हा होतो तेव्हा तो कोणत्या कारणाने होतो हे समजणे फार आवश्यक आहे, कारण एक्झिमा हा बऱ्याच कारणाने होत असतो. जर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तरीही तुम्हाला एक्झिमा होऊ शकतो. जर तुमच्या घरामध्ये आजी आजोबांना, आई वडिलांना जर एक्झिमा असेल तरी तुम्हाला होऊ शकतो, म्हणजे जेनेटिक हिस्ट्रीमुळे सुद्धा एक्झिमा हा होऊ शकतो. वातावरणामध्ये जे प्रदूषण असते त्याच्यामुळे सुद्धा एक्झिमा होऊ शकतो. जेव्हा वातावरण हे ढगाळ होते, तसेच वातावरणात जास्त कोरडेपणा असतो, लो ह्युमिडिटी असते, अशा वातावरणामुळे सुद्धा एक्झिमा होऊ शकतो. असे अनेक रुग्ण बघितले की त्यांना थंडी आली, हिवाळा या ऋतूमध्येच एक्झिमा हा होत असतो. तसेच ज्या व्यक्ती जास्त डिटर्जंट असणारे सोप म्हणा किंवा पावडर म्हणा हे जर वापरत असतील तर त्यांच्या हाताच्या पंजाला सुद्धा एक्झिमा हा होत असतो.
काहींना केसामध्ये सुद्धा एक्झिमा होत असतो, त्याला सेबोरिक डर्मटायटिस असं म्हणलं जातं. जर तुम्ही जास्त केमिकलयुक्त शॅम्पू तसेच केमिकलयुक्त जर मेकअपचे जर प्रोडक्ट्स वापरत असाल तर अशामुळे सुद्धा तुम्हाला एक्झिमा हा होऊ शकतो. जेव्हा तुमच्या खाण्यामध्ये असे पदार्थ येतात की ज्याचे तुम्हाला ॲलर्जी आहे, म्हणजे काहींना फूडमध्ये दुधाच्या पदार्थांची ॲलर्जी असते, काहींना शेंगदाणे खाल्ले की अंगावर खाज यायला चालू होते, तर काहींना अंडी खाल्ली की लगेच इचिंग चालू होत असते. मग हे जर पदार्थ आपण आपल्या खाण्यात नाही थांबवले तर पुढे जाऊन सातत्याने स्किनला इचिंग करून तुम्हाला एक्झिमा हा होऊ शकतो. ज्या व्यक्ती केमिकल फॅक्टरीजमध्ये काम करतात किंवा ज्यांचा संबंध हा केमिकल्सबरोबर जास्त येतो तर अशांना सुद्धा एक्झिमा हा होऊ शकतो. लाईफस्टाईल डिसऑर्डर्स हे जेव्हा तुमच्या शरीरामध्ये मानसिक ताणतणावाची पातळी वाढली जाते, म्हणजे स्ट्रेस वाढला जातो, तेव्हाही होण्याची शक्यता असते की जसे ओबेसिटी आहे, डायबिटीज आहे, हाय BP आहे, यामध्ये एक्झिमासुद्धा येत असतो. जर तुम्हाला मानसिक ताणतणाव जास्त असेल, रात्रीची झोप होत नसेल, दिवसा तुम्ही झोपत असाल, जागरण वगैरे करत असाल, आहारामध्ये तुमचं फास्ट फूड हे जास्त खाण्यात येत असेल तर अशामुळे सुद्धा तुम्हाला एक्झिमा हा होऊ शकतो. त्यामुळे एक्झिमा जेव्हा होतो तेव्हा त्याचे ट्रिगर्स ओळखणेही आवश्यक आहे. ज्या ॲलर्जनमुळे किंवा ज्या गोष्टीमुळे आपल्याला एक्झिमा होत आहे त्या गोष्टी टाळणेही गरजेचे आहे. अनेक पेशंटमध्ये मी असंही पाहिलेलं आहे की ज्यांना कॉटनची तसेच सिंथेटिक किंवा ऊल सिल्कचे जे कपडे असतात, ऊलचे जे कपडे असतात, तर असे कपडे जेव्हा त्यांनी घालतात तेव्हा त्यांना इचिंग चालू होत असते, म्हणजे त्यांना त्या गोष्टीची ॲलर्जी असते. त्यामुळे असे ॲलर्जन ओळखणेही आवश्यक आहे. इसब जेव्हा होतो तेव्हा तुम्ही निदान कसे करू शकता, तर तुम्हाला ॲलर्जन टेस्ट करायची आहे. याद्वारे तुम्हाला कोणत्या ॲलर्जनमुळे त्रास होतो हे समजू शकते. दुसरं आहे स्किन बायोप्सी, याद्वारे सुद्धा तुम्हाला एक्झिमा हा कोणत्या कारणाने होत आहे हे कळू शकते. घरगुती उपचारामध्ये तुम्हाला कडुलिंबाचा पाला हा सर्वांनाच माहीत आहे, तर हा पाला तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. हिवाळ्यामध्ये स्किन ही जास्त कोरडी पडत असते, ड्रायनेस हा जास्त येत असतो, त्यामुळे मॉइश्चरायझरचा वापर हा तुम्ही करणे गरजेचं आहे. विरुद्ध अन्न एकत्र घेऊ नका, मांसाहार हा अति करू नका, रात्रीचं जागरण करू नका, तसेच दुपारची झोप ही तुम्ही टाळावी. त्वचा रोगामध्ये होमिओपॅथी अतिशय बेस्ट रिझल्ट्स देत असते.
सल्फर नावाचं औषध हे अशा रुग्णांना लागू होते की ज्यांना ड्राय एक्झिमा आहे तसेच वेट एक्झिमा आहे व येणारी खाज ही प्रचंड आहे. जोपर्यंत त्यातून त्या इसबमधून ब्लड बाहेर येत नाही तोपर्यंत त्यांची खाज ही थांबत नाही. ही खाज रात्रीच्या वेळेस जास्त असते, रुग्णास झोपही नीट लागत नाही. अशा वेळेस तुम्हाला सल्फर 30 हे औषध घ्यायचं आहे. हे औषध तुम्हाला आठवड्यातनं फक्त एकदाच घ्यायचं आहे. आठवड्यातनं तुम्ही कोणताही एक दिवस डिसाईड करून त्या दिवशी अर्धा कप पाण्यामध्ये या औषधाचे 5 थेंब टाकायचे आहेत व ते औषध घ्यायचं आहे. दुसरं औषध आहे सोरिनम. जेव्हा इसबमधून खाज ही प्रचंड असते, आगाग होत असते व आजूबाजूची कातडी ही थोडी स्वेलिंग झाल्यासारखी असते, सूज आल्यासारखी असते व त्याच्यावर पांढऱ्या रंगाचा थर असतो. अशा वेळेस तुम्हाला सोरिनम 200 पोटेन्सीमध्ये आठवड्यातनं हेही औषध एकदाच घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये या औषधाचे 5 थेंब टाकायचे आहे. पुन्हा आठवडाभर हे औषध घ्यायचं नाही. तिसरं औषध आहे ग्राफायटिस 30 पोटेन्सीमधून. हे औषध ज्या रुग्णांना इसबमधून चिकट स्राव बाहेर येत आहे, त्यामध्ये पस फॉर्मेशन झालेलं आहे, पू झालेलं आहे, अशा वेळेस ग्राफायटिस 30 मेडिसिन सकाळ दुपार संध्याकाळ 3-3 थेंब जिभेवर सोडायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इसब या आजाराची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. health रिगार्डिंग इन्फॉर्मेशन मिळण्यासाठी आजच तुम्ही माझ्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.